आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. एक विधवा महिला आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या 13 वर्षाच्या मुलासमवेत राब राब राबून अपार कष्ट करून शेती करत आहे. पण काही अज्ञात समाजकंटक तिच्या प्रामाणिक प्रयत्नांना खीळ घालण्याचं काम करीत असल्याचा धक्कादायक प्रकार बागलाण तालुक्यातील केरसाणे येथे घडला असून त्या महिलेनं आपल्या शेतातील 20 गुंठे जमिनीत वालची लागवड केली होती. ती बाग अज्ञात इसमांनी पकडच्या साह्याने बागेच्या तारा कापून उद्ध्वस्त केल्याची घटना काल सकाळी उघडकीस आली. याबाबत सविस्तर वृत्त असं की तालुक्यातील केरसाणे येथे छाया वसंत अहिरे ही विधवा महिला आपला एक मुलगा व एक मुलगी समवेत वास्तव्य करत आहेत. 1.5 वर्षापूर्वी पतीचं निधन झाल्यानं पूर्ण परिवाराची जबाबदारी तिच्या खांद्यावर तिनं घेतली व त्यानुसार शेती व्यवसाय करून मुले मोठी करीत आहे. पण काही अज्ञात समाजकंटक तिला प्रेरणा देण्याऐवजी तिचे मानसिक व आर्थिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न जाणून बुजून करीत असल्याचं समोर आलंय. त्या महिलेनं आपल्या शेतातील 20 गुंठे जागेत वालची बहारदार शेती फुलवली आहे. आज रोजी वालच्या शेंगांना 70 ते 80 रुपये किलोने भाव मिळत आहे. पण रात्री च्या सुमारास अज्ञात इसमांनी वॉलच्या बागेत घुसून पकडच्या साह्यानं तेथील तारा कापून वालची बाग उद्ध्वस्त केली. ही घटना सकाळी उघडकीस आल्यानंतर त्यांनी आपले दीर दत्तू अहिरे, संजय अहिरे व आजूबाजूच्या नागरिकांच्या मदतीनं पुन्हा जैसे ते परिस्थिती करण्याचा प्रयत्न केला. एवढेच नव्हे तर काही महिन्यांपूर्वी त्यांचा कांद्याच्या चाळीत युरिया टाकून तेथील सुमारे 18 ते 20 टँकर कांदे सोडून गेले होते. यामुळे त्यांचे 5 ते 7 लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झालं होतं. त्याचप्रमाणे रात्री अपरात्री त्यांच्या घरावरही अज्ञात इसमांकडून दगडफेक केली जात असल्याची माहिती त्यांनी बागलाण वृत्तांताशी बोलताना व्यक्त केली आहे. या सर्व घटनांनी त्या घाबरून गेल्या असून विधवा महिलेनं उदरनिर्वाह कसा करावा असा संतप्त सवाल उपस्थित केला आहे. वडिलांचे छत्र हरपलेल्या 13 वर्षीय मुलगा या घटनेनंतर भेदरलाय. या अन्यायकारक जाणून बुजून केला जात असलेल्या घटना कधी थांबणार अशी अंतर्हाक त्या महिलेनं दिली आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.